बिनविरोध एक जी पक्षाचे कार्यकर्ते किंवा बूथ बूथ लेवलला जे सगळे मंडळी
जेलमध्ये आहे आणि त्याने स्वतःच मतदान केलं.
हो, ती व्यक्ती जेलमध्येच आहे आणि त्याच्या नावाने जे बोगस मतदान झालेलं आहे त्याची खोटी सही पण तिथं करण्यात आलेली आहे.
बसले ती सगळी संघटना आहे, हे शंभर टक्के दोन्ही ठिकाणून आहे. काय होतं, साधारण दुपारी तीन साडेतीन पर्यंत अंदाज येतो इथल्या बूथ एजंट्सना आणि इथले जे उमेदवार असतात त्यांना, आणि त्याचा काउंट घेतला जातो.
काहीतरी असं प्रॉपर सही म्हणताच येणार नाही त्याला, तर ते करण्यात आलेलं आहे. मग हे सर्वसामान्य जनतेला खूप नियम लावले जातात आणि हे जे आरोपी आहेत त्यांना असं तुम्ही वाऱ्यावर सोडताय का?
त्या काउंटवरून कळतं की आपल्याकडे कोणत्या बूथवरती आतापर्यंत किती मतदान झालं, आणि तो आल्यानंतर मग साधारण कार्यकर्ते वेगवेगळ्या ठिकाणी पाठवले जातात, बऱ्याच ठिकाणी गाड्या रिक्षा वगैरे असं पाठवलं जातं, किंवा तिथून माणसं आणखी घेऊन या.
व्यवस्थित त्यांना मतदान करू देताय का? मग ही प्रक्रिया कशाला घेताय ना? बंद करा. याआधी काही महिने काही वर्ष हे निवडणुका ह्या झाल्याच नव्हत्या, तेच राहू द्या ना सदा ना सदा, असं आहे ना.
मला वाटतं की आत्ता हा निर्णायक टप्पा आहे सगळ्यांचा की इथे मतदार स्वतःहून जर बाहेर पडत नसेल तर ती माणसं सगळी आणणं आणि त्यांच्याकडून वोट करून घेणं या प्रोसेसला आत्ता या दोन तासामध्ये सुरुवात झाली.
पण मग तुम्हाला असं क- कसं समजलं की हा व्यक्ती जो आहे तो स्वतः हे मतदान
आणि मी तुम्हाला तेच सांगतोय की त्याचं द्योतक माझ्या मागे उभे वाढलेली सगळी गर्दी आहे आणि ही लाईन आणखी वाढेल.
चेक केलं ना, ज्यावेळेला इथं गोंधळ झाला आणि नंतर आमच्या लक्षात आलं की ती व्यक्ती तर जेलमध्ये, आम्ही त्याची पडताळणी केली, सगळं केलं, पण इथं तर त्याच्या नावाने सही झाली, सगळं झालं, मतदान झालं आणि मग नंतर ती व्यक्ती बघतो तर ती जेलमध्येच आहे.
पोहोचतायत. अर्धा तास जरी राहिलेला असला तरी एकदा ते आतमध्ये आता एंटर झाले तेव्हा त्यांचं मतदान पूर्ण होऊनच ते बाहेर जातील. आणि फक्त इथलं नाही तर हे
आम्ही सगळ्या चौकशा केल्या.
दिवसाला हजारो मतदार आहेत, मतदान करून जात आहेत.
याच्या व्यतिरिक्त सुद्धा जे वॉर्ड आहेत, जसं की मग मी तो सॅलिसबरी पार्कचा एरिया सांगितलं, त्या त्या म्हणजे आता या शाळेचे निवासी
नाही, काय झालं की ऑलरेडी त्या नावाने मतदान होतं आहे असं आमच्या लक्षात आलेलं होतं, म्हणून आम्ही ते क्रॉस व्हेरीफाय करायला गेलो की बाबा मतदान झालं आहे का नाही.
किमान आठशे लोक उभे आहेत आता आणि आणखी पुढच्या अर्धा तासात आणखी जातील. त्यामुळे स्वतःचे रिसोर्सेस कामी लावणं, परत कार्यकर्ते पाठवणं, ज्या ज्या बूथवरती कमी मतदान झालं त्या बूथवरती कोणत्या भागात कमी झालं या सगळ्याचा डेटा असतो.
तर जेव्हा आम्ही क्रॉस व्हेरीफाय केलं त्यावेळेला लक्षात आलं की बाबा तिथं मतदान झालेलं आहे. मग ते आम्ही पूर्णपणे जी शीट असती, सिग्नेचर शीट असते, ती पण आम्ही चेक केली.
आपले मतदार याद्या असतात त्यांच्याकडे.
त्यावेळेला म्हणजे त्यांनी तिथल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की नाही नाही असं झालंच नाही आहे.
आपण जी स्लिप आपली गेलेली त्यावेळी त्या स्लिपचा आणि आपल्याकडे असलेल्या लिस्टचा टिकमार्क असा काउंट साधारण ठेवला जातो.
म्हणलं आम्हाला ते तुम्ही दाखवा. दाखवल्यावर कळलं की बाबा त्यांनी सही केलेली आहे, सगळं झालेलं आहे.
मला वाटतं की हा पुढचे थर्टी मिनिट्स या सगळ्या निर्णायक
आणि या गोष्टीला सुद्धा आम्ही तिथं लगेच ऑब्जेक्शन घेतलं. आम्ही म्हणतो की तुम्ही आधार कार्ड किंवा पॅन कार्ड काहीतरी चेक करता, मग या व्यक्तीचं चेक केलं होतं का?
व्हिज्युअल दोन्ही पक्षांनी, म्हणजे अजित पवार असतील किंवा इकडे भाजप असेल, त्यांचे रिसोर्सेस पुण्यामध्ये फार स्ट्रॉंग आहेत, ही सगळी मंडळी आता काम
हो म्हणे पाहिलं होतं. म्हटलं मग तुम्हाला डिफरन्स जाणवलं नाही का की ही व्यक्ती वेगळी आणि आधार कार्ड वेगळं आहे? तर ते म्हणाले की आमचं काम नाही आहे हे. म्हणजे मला कळलं नाही की ते मग आधार कार्ड फॉर्मॅलिटी म्हणून ठेवायचं असतं. आणि मग जर तसं फॉर्मॅलिटी म्हणून असेल तर एका वयस्कर बाईला आधार कार्डची झेरॉक्स आहे म्हणून तिला मतदानासाठी हे केलं जातं. म्हणजे थोडक्यात बोगस करणाऱ्यांना कुठलेही नियम नाहीत आणि जे कायदेशीररित्या जाणार आहेत त्यांना मात्र नियम आहेत.
पण हे काय नाव काय होतं या मतदाराचं, काय नाव होतं आणि हा मतदार कुठल्या भागातला राहणारा आहे?
त्याचं नाव जे होतं ते अतुल, आडनाव मला आता विसरलो, पण अतुल नावाचा तो हे होता.
हा,
आणि आणि दोनशे तीन नंबर त्याचा म्हणजे अनुक्रमांक आहे.
पुण्यामध्ये याच्या आधी भाजपचा वोट शेअर हा कधीच चौदा ते सोळा टक्क्याच्या वर नाही म्हणजे याच्या आधी
तो ना, ना म्हणजे नारायणपेठेतलाच राहणार होता.
तुम्ही या भागातले उमेदवार
दोन हजार सतराच्या आधी भाजपच्या कायम
हम्म.
आहात, तुम्ही याबाबतची काही तक्रार केली आहे का किंवा आरओला वगैरे तुम्ही याबाबत विचारणा
बावीस ते तीस मध्ये, म्हणजे त्याच्या आधी तर सव्वीस जागावर निवडून आलेल्या होत्या.
<laughs> आता आर ओ
केली आहे?
दोन हजार सतराला दोन गोष्टी खूप निर्णायक ठरल्या.
बद्दल बोलता तर आर ओ दिग्गजच आहे तिथले, कारण की आर ओसाठी आम्ही जवळजवळ दीड तास थांबलो, पण आर ओ काही इथं उगवले नाहीत.
ते म्हणजे पुण्यात भाजपचं सीट वाटप एका एका व्यक्तीच्या हातात देण्यात आलं, संजय काका त्यांचं नाव.
इथले जे कोण वरिष्ठ पोलीस होते ते आमची समजूत काढत बसले की नाही नाही असं नाही, तुम्हाला तक्रार करायची तर तुम्ही आर ओकडे जा, इकडं जा, तिकडं जा, पण त्याच्यात काय फायदा नाही हे आमच्या लक्षात आलेलं आहे.
त्यामुळे ते एक पर्सन सेंट्रिक राहिलं की एक व्यक्ती पूर्ण निवडणुकीवरती नजर ठेवून आहे, तिथे तिकीट वाटप झालं पाहिजे, साधारण प्रभागाची रचना काय असली आणि त्याच्या पुढे जाऊन ज्याला आपण म्हणतो की रिसोर्स मॅनेजमेंट, या सगळ्या गोष्टी पुण्यामध्ये ठरल्या.
कारण की ह्यांनी ऑलरेडी डिसाईड केलं आहे, सगळी यंत्रणा मॅनेज केलेली आहे की आपल्या पद्धतीने मतदान कसं होईल याच्यासाठी ती केलेली मॅनेजमेंट आहे.
पण त्या जास्त ऑर्गनाइज वेमध्ये होत्या. दुसरं, भाजपच्या फेवरमध्ये दोन
प्रभाग
आधीच ठरलेलं आहे की
हजार सतराला
पंचवीस मधले हे दोन्ही
त्यांचं
केंद्रातल्या मोदी सरकारचं पूर्ण जी मोदी लाट होती ती होती.
हे हे प्रक्रिया कुठेतरी थांबवली गेली पाहिजे आणि हे वर्षानुवर्ष स्वतःच्याच हातात सत्ता ठेवू पाहत आहेत.
यावेळी या दोन्ही गोष्टी पुण्याच्या भाजपमध्ये मिसिंग आहेत. यावेळी पुण्याच्या भाजपमध्ये वेगवेगळे लोकल पॉवर सेंटर्स आहेत, जे पॉवर सेंटर्स आपापली तिकीटं बसवण्यासाठी सुरुवातीपासून प्रयत्न करत होते.
हे निवडणूक ही प्रक्रिया कशासाठी घेत आहे ना? मग तुमचा नगरसेवक ठरलेला आहे, वरती कोणाला बसवायचं हे सगळं जर ठरलेलं असेल तर हे थांबवा ना.
शेवटी देवेंद्र फडणवीस यांनाच देवेंद्रजींनी करावं लागलं आणि मग काही त्यांना त्यांच्या स्वतःचे जे इंडिपेंडंट सर्वे झाले सीएनचे, त्या सर्वेनुसार परत तिकीट वाटप काही ठिकाणी जवळपास बारा ते सोळा जागेवरती रिवाईज करावं लागलं.
आणि मग आम्हाला सुद्धा मग कशाला ह्याच्यात भा- भानगडीत पडायला लावताय? सगळ्यांचे खर्च होतात, मनस्ताप होतो. मग तुम्ही जर आधीच सगळं जर मॅनेज केलेलं असेल तर मग काय उपयोग आहे ना?
याच्या पाठीमागचं मेन
दुसरं महत्त्वाचं
नक्की हा मुलगा
कारण आहे,
म्हणजे दोन हजार सतराची लाट आत्ता कायम नाही.
मात्र इथे आलेला आणि इथे आल्यावर समजला असं काही नाही.
नाही.
आत्ता लोक लोकल विषयावरती जरी बोलत असले तरी सुद्धा मूळ मुद्दा हा आहे की तुम्ही दोन हजार सतरा ते आत्ता सव्वीस पर्यंत काय केलं याच्यावरती लोक तुम्हाला प्रश्न विचारतायत आणि ते विचारत आहेत.
याच्यातलं मेन कारण काय माहिती का, की जे आत्ता हे सगळे कृत्य करतायत ना त्यांना विरोधक नको आहे आणि हे सर्वात हानिकारक गोष्ट आहे.
म्हणजे यातलं इंटरेस्टिंग गोष्ट ही आहे की भाजप तो कायम
जर विरोधकच संपला तर अराजकता माजते, हा इतिहास आहे.
एक एक हाती सत्ता
ॲडव्हर्टाइजमेंट करायला किंवा एक छोट्या छोट्या गोष्टी
एक हाता
ठेवायची आहे त्यांना,
सुद्धा
नक्कीच नक्कीच.
हुकुमशाही
त्याचं चांगल्या
तर
बनवायचं आहे सगळं.
पद्धतीने नरेटिव्ह किंवा त्या सर्वसामान्य सर्वसामान्यांपर्यंत जाईल असं पर्क्युलेट करायला ओळखला जातो.
आपण पाहतो की कसा कशा पद्धतीने संताप व्यक्त केला जातोय. एक व्यक्ती जो स्वतः जेलमध्ये आहे, मात्र जेलमध्ये असताना सुद्धा त्याच्या नावाचं मतदान कोणतरी करून जात आहे.
त्या पक्षाला स्वतःचा मॅनिफेस्टो घराघरापर्यंत पोहोचवण्यात अपयश आलेलं आहे, हे यंदाचं या सगळ्याचा निष्कर्ष आहे.
आणि तसं दुसरीकडे यांनी सांगितलं, एक वृद्ध किंवा ज्येष्ठ नागरिक आहेत, तर त्यांच्याकडे आधार कार्डची फक्त झेरॉक्स होती आणि एवढंच कारण घेऊन त्यांनी त्यांना परत पाठवलं.
भाजप उद्या पुण्यामध्ये फेवरेबल कंडिशनमध्ये आहे, तो सत्तेतही बसेल असं आत्ता दिसतंय, भाजपचा महापौरही होईल. पण आपल्या मॅनिफेस्टोमधल्या छोट्या छोट्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवण्याचं असतं ते भाजप कितपत करू शकलं याच्यावरती प्रश्नचिन्ह यामुळे उपस्थित होतोय की यंदा उलट मॅनिफेस्टो अजित पवारांचा जास्त चर्चेत राहिला आणि त्यांनी जे काही पुण्यामध्ये सगळे अजित पवारांनी जे काही दादाचा वादा सगळ्यांना दिला इथल्या नागरिकांना, त्याच्यावर त्या नरेटिव्हवरती नंतर भाजपच्या मंडळींना उत्तर देत बसावं लागलं.
मात्र अशा प्रकारे जे बोगस मतदान करतात याच्याकडे मात्र यांच्याकडून दुर्लक्ष केलं जात असल्याचा आरोप केला जातोय. आरोला सुद्धा त्यांनी जवळपास दीड ते दोन तासांपासून त्या आरो साठी वाट बघतायत, आरो सुद्धा इथे आलेले नाही आहे. असा एकूणच सर्व गोंधळ जो आहे तो या परिसरात आपल्याला पाहायला मिळतो. पुण्याहून नयन कुराय, सिटी
त्यामुळे एरवी अगदी छोट्या